सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा युट्यूबर विक्रांत. कसे आहात तुम्ही? सर्वजण छान असाल. मित्रांनो, आज आहे गुरुवार. गुरुवारपासून नवरात्र उत्सव आपला साजरा होत आहे. बारामती शहरामध्ये जे प्रसिद्ध असलेले माळावरचे देवीचं मंदिर याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. मित्रांनो, 9 दिवस ते 10 दिवस खूप छान असा नवरात्र उत्सव या ठिकाणी साजरा होतो. तर चला आपण जाऊया माळावरच्या देवीला. बारामती शहराचे आराध्य दैवत असलेल्या माळावरच्या देवीच्या दर्शनासाठी घटस्थापनेपासूनच भाविकांनी गर्दी केलेली आहे. नवरात्रमध्ये भाविक पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत देवीच्या दर्शनासाठी येतात. माळावरच्या देवीचं मंदिर परिसरात लहान मुलांसाठी विविध प्रकारची खेळणी स्टॉल्स लावल्याने 10 दिवस या भागेला यात्रेचं स्वरूप प्राप्त होते. सुमारे 214 वर्षापूर्वी बाळोबा राजाराम गाढवे यांनी या मंदिराची स्थापना केली असे नमूद केले आहे. प्रारंभापासूनच या मंदिरात नवरात्रात 9 दिवस देवीचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. गाढवे कुटुंबाकडेच या मंदिराची देखभालीची जबाबदारी आहे. आज मी त्याच गाढवे कुटुंबाची 5वी पिढी आता या मंदिराचं कामकाज पाहत आहे. या मंदिराची रचना ही अत्यंत आकर्षक असून बाहेरूपी मूर्तीचं दर्शन सहजतेने घडते. नवरात्रात दरवर्षी सकाळी पूजा, दुपारी व संध्याकाळी आरती, भजन, कीर्तन, अष्टमीला होम असे कार्यक्रम असतात. नवरात्रीतील 5व्या व 7व्या माळेला या मंदिरातील पंचक्रोशीतील भाविक मोठी गर्दी करतात. 5व्या दिवशी काठी उभारण्याचा कार्यक्रम होतो. या दिवशी आराधी समाजाच्या भाविकांची मंदिरात मोठी गर्दी जमते. या मंदिरातील देवीच्या मूर्तीला नवरात्र दरम्यान विविध वाहनावर बसवले जाते. विजयादशमीला म्हणजे दसऱ्याला देवीची पालखी बारामती शहरात आणली जाते. शहरातील मुख्य मार्गावरून देवीची पालखी फिरून पुन्हा मंदिरात नेली जाते. देवीच्या दर्शनासाठी केवळ बारामतीच नव्हे तर शहरातील पंचक्रोशीतून भाविक दरवर्षी मोठ्या संख्येने बारामतीत येतात. मित्रांनो, ही माळावरची देवी म्हणजे श्री तुळजाभवानी माता. सर्वजण आपली फॅमिली घेऊन या मातेच्या दर्शनासाठी येतात. तर नक्की या मित्रांनो, आपल्या बारामतीमधील श्री तुळजाभवानी मातेचं दर्शन नक्की घ्या. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री तुळजा भवानी माता की जय. श्री तुळजा भवानी माता की जय. धन्यवाद.
नवरात्र उत्सव जिकडे तिकडे आनंदात सुरू आहे. देवीची एक आरती तुम्ही कदाचित ऐकली असेल, तर मी ही तुम्हाला आज म्हणून दाखवणार आहे श्री तुळजाभवानी मातेची आरती. पहिली आरती मानती ग माझे माय, आरती मानती, पहिली आरती मानती ग माझे माय, आरती मानती. एवढं करा हितवरी ग माझे माय, करा ग हितवरी, भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी दिला मंडप आट ग माझे माय, मंडप आटप. पहिली आरती मानती ग माझे माय, आरती मानती. रमली अंबाची बैठक ग माझी माय, अंबाची बैठक, उद जळे तोळा तोळा ग माझे माय, जळे तोळा तोळा. पहिली आरती मानती ग माझे माय, आरती मानती. तुमचे वाघाचं आसन ग माझे माय, वाघाचं आसन, वरती अंबाचं बैसून ग माझे माय, देवीचं बैसन. पहिली आरती मानती ग माझे माय, आरती मानती. तुमचे पडले कारण ग माझे माय, पडले कारण, म्हणून मांडले सुवर्ण ग माझे माय, मांडले सुवर्ण. तुम्ही ठेवा आनंदान ग माझे माय, ठेवा आनंदान. उद जळे ग तोळा तोळा ग माझे माय, जळे तोळा तोळा. पहिली आरती मानती ग माझे माय, आरती मानती. लावा कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती. भक्त आरती ओवाळी ग माझे माय, आरती ओवाळी. केली अंबाची आरती ग माझे माय, देवीची आरती झाली, देवीची आरती ग माझे माय, अंबाची आरती. पहिली आरती मानती ग माझे माय, आरती मानती. पहिली आरती मानाची ग माझे माय, मानाची.
ढवळे यांचं नाव ग,
जय तुळजा भवानी माता की जय.
देवी ढवळे यांचं नाव ग, बारामती यांचं नाव. पाच बोटानं बोटानं धर्म केला, दिला अंबाच्या देवीच्या नावाला, भोळ्या भक्ताच्या भक्ताच्या बाळानं, भाविवंताच्या वंताच्या लेखानं. याच तेल ग तेल ग घेईन, आईच्या पानाला पोताला जाईन, याचा अंगारा अंगारा होईल, भोळ्या भगत सेवक घेईल. बाई गोंधळ गोंधळाच्या वाड, भरलं अमृत अमृतात डेर, आईच्या शिखराला सोन्याचा कळस, सहवा मंडपी मंडपी पालना, याला रेशम रेशमाची दोरी, याला हलवीती हलवीती आंबा भोळी, काही दुधाच्या दुधाच्या घागरी, त्याचा नाहेल नाहेल ढवळे बाळ, सुखी ठेव ग ठेवा अंबाबाई, सुखी राख ग राख अंबाबाई. सदानंद उदय राजा उदय बोल भवानी माता की जय, श्री अंबाबाई आई साहेब जगदंबे सुखडे कल्याण करीडा पिडा दूर कर नामाचा झेंडा आई साहेब.
तर मित्रांनो, जी माळावरची देवी श्री तुळजाभवानी माता, या मातेची सर्व पूजा सर्व करण्याचा मान गाढवे कुटुंबियांना आहे. तर चला, आज आपल्याला योग आला आहे जे गाढवे कुटुंबीय जे तिथले पुजारी काका आहेत, देवीची पूजा करतात. हा नवरात्र उत्सव 10 दिवस चालतो. तर या 10 दिवशी नक्की हे काय काय करतात, विजयादशमीला, त्यानंतर होम ची काठी असते देवीची, या ठिकाणी काय गोष्टी करतात, हे सर्व आपण आज काका आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर चला आपण काकांकडे जाऊया आणि सर्व माहिती घेऊया. चला. नमस्कार मित्रांनो, आपण आता माळ्यावरच्या देवी श्री तुळजाभवानी माता मंदिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी आजपासून नवरात्रोत्सवाची पहिली माळ चालू आहे आणि आपल्या समोर जे बसलेले आहे पुजारी काका. नमस्कार काका. काका, तुमचं नाव?
नमस्ते. राहुल हरिभाऊ गाढवे.
काका, हे कसं राहतंय नवरात्रोत्सव कसा राहतो बारामतीमधील हे माळावरची देवीचं मंदिर आहे, थोडंसं सांगा जरा.
हा उत्सव 10 दिवसांचा असतो. आज घटस्थापना होईल. त्याच्यानंतर घटस्थापना ही साधारण दुपारी 12 ते 1च्या दरम्यान होणार. त्याच्यानंतर पाचव्या माळाला देवीची काठी उभारली जाईल. अष्टमीला होम होईल आणि होम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी नैवेद्य आणि घट उठवले जाणार. नैवेद्य दाखवून घट उठवले जाणार. त्याच्यानंतर संध्याकाळी 12 नंतर, त्याच दिवशी संध्याकाळी 12 नंतर पालखी नगर प्रदक्षिणासाठी बारामतीत जाणार. बारामतीतल्या विविध भागातून जाते ती आणि परत संध्याकाळी दुसऱ्या दिवशी 7 वाजता मंदिरात येते आणि त्या दरम्यान भजन, कीर्तन असे विविध कार्यक्रम असतात.
अजून काय सांगाल बरं? नवरात्रोत्सव हे श्री तुळजाभवानी मातेचं मंदिर याबद्दल भरपूर लोकांनी ऐकलेलं आहे. असं काय आहे या ठिकाणी की लोक पंचक्रोशीमधनं या ठिकाणी दर्शन घ्यायला येतात? देवीचं रूप जर बघितलं तुळजाभवानी मातेप्रमाणेच आहे, तुळजाभवानी मातेचं जसं देवीचं रूप आहे तसं, याबद्दल तुम्ही काय सांगताल काका?
हो. तुळजाभवानी हे आपलं जे मंदिर आहे तुळजाभवानीचं, हे प्रति तुळजापूरच आहे. रूप जर आपण बघितलं तर दोन्ही तुम्हाला फरक काहीच दिसणार नाही. आणि मंदिरामध्ये मंदिराच्या दर्शनासाठी प्रत्येक गावातून, खेड्यातून, पुणे मुंबईपासून भरपूर लोक येत असतात. भाविक जे स्थायिक दुसरीकडे झालेत पण बारामतीचे मुळं आहेत, असे सगळे लोक दर्शनासाठी येत असतात.
ठीक आहे, धन्यवाद काका.
तर चला मित्रांनो, आता आपण निघतोय माळावरच्या देवीच्या मंदिरातून दर्शन घेऊन. नक्की या मित्रांनो फॅमिली घेऊन. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हा आपला माळावरच्या देवीचा, श्री तुळजाभवानी मातेचा? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा, श्री तुळजाभवानी माता प्रसन्न. आणि जर कोणी नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच VP vlogs Baramati चॅनलला तुमचे प्रेम राहून द्या. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असंच भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.